झालेले आहे. त्या कामाच्या उद्घाटनासाठी उपस्थित झालेले आहोत आणि ते उद्घाटन संपन्न झालेले आहे. तर माझ्या गावाअंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत राहाळपट्टीतांडा या गावाअंतर्गत आईबाबा तांडा या तांड्याच्या रोडचे उद्घाटन तथा आमदार साहेब यांनी संपन्न केलेले आहे. तर मी आमदार साहेबांना असे सांगते की आमदार साहेबांनी त्यांच्या अथक प्रश्न म्हणजे प्रयत्नातून हे काम मंजूर करून आणलेले आहे. उपस्थित असलेले सर्वांना या उद्घाटनाला तुम्ही उपस्थित झालात त्याबद्दल मी तुमचे मनापासून अभिनंदन करते. तसेच मी आमदार साहेबांना अशी विनंती करते की आमच्या गावाअंतर्गत 4 महसूल गावं आहेत, त्या गावामध्ये वाड्या वस्त्या सुद्धा आहेत. त्या गावाला लागून जो धोपेश्वर ते मुंजाचा झिरा तसेच धोपेश्वर ते दुधपेढा हे दोन कामाचे नाव आम्ही ग्राम सडक योजनेमध्ये दिलेले आहे. तर आम्हाला अशी माहिती झालेली आहे की त्यासाठी तुम्ही शिफारस दिलेली आहे, त्याबद्दल सर तुमच्या मनापासून अभिनंदन. तसेच जे काम आमच्या गावामध्ये जल जीवन योजनेमध्ये चालू आहे त्या कामामध्ये विहीर नव्हती, त्यासाठी आम्ही विहीर नसल्यामुळे नवीन DPR तयार केला आणि तो मंजूर झाला. त्यामध्ये 3 विहीर मंजूर झालेले आहेत. तर मी आमदार साहेबांना अशी विनंती करते की त्यांनी त्या विहिरीसाठी सुद्धा शिफारस पत्र द्यावं. आणि जी योजना आहे, जनसुविधा असो, DPDC असो, 25-15 असो, या योजनेमध्ये जे काम असतील ते आमच्या गावाला देण्यात यावे. आणि तसेच आमदार साहेबांनी आमच्या गावाला वसंतराव नाईक तांडा सुधार योजना या योजनेमधून आमच्या गावाला 10 लाखाचं काम मंजूर करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी आमदार साहेबांचं मनापासून अभिनंदन करते आणि येथे थांबते.